माझे नाव महेंद्र पांडुरंग पवार. मी वाल्हे येथील रहिवासी असून मी आज शिंदेवाडी हवेली इथे म म सिमोरोबाच्या प्लॅन्टला भेट दिली. स सदर सगळं मा माळरानावरचं हे उत्पादन पाहून किंवा झाडांची लागवड पाहून खरंच आनंदित झालो. आणि जगताप सरांनी जे काम हाती घेतलेले ते खरंच एक स्तुत्य उपकरण आहे. त्यापासून ते विविध प्रकारचे प्रॉडक्ट बनवत आहेत, खतं बनवत आहेत. तर त्यांच्या खतांच्यामध्ये जे काही ऑर्गॅनिक कार्बन वगैरे म आढळून आलं त्याचं प्रमाण अतिशय उत्कृष्ट आहे असं मला त्यांच्या रिपोर्टवरून दिसून आलं. तरी सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी, दुष्काळी भागातील शेतकऱ्यांनी याचा विचार करून हे असे प्रॉडक्ट किंवा आपल्या शेतीमध्ये उत्पादन खर्च कमी करून जास्तीत जास्त उत्पादन मिळवण्यासाठी अशा नाविन्यपूर्ण उपक्रमाला भेटी देऊन आपल्या ज्ञानात भर पाडावी व त्याचप्रमाणे आपले उत्पन्न कसे वाढवता येईल याचा विचार करावा. आणि ह्या उप प्लॉटला भेट दिल्यावर ब देऊन मला खूपच आनंद झाला आणि असे नवीन उपक्रम पाहण्यास लोकांनी इच्छुक व्हावे एवढी विनंती.
माझं नाव अशोक गणपत राऊळ. माझी स्वतःची दोन हजारपासून आयुर्वेदिक प्लांट आणि सुगंधी वनस्पतीची नर्सरी आहे. मी आज रोजी दोन दोन डिसेंबर चोवीसला हिंगणगाव शिंदेवाडीला सीमारुबाच्या प्लॉटला भेट दिली. अतिशय आनंद वाटला आणि दुष्काळी भागाकरता महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय कल्पतरू म्हटलेलं आहे ह्या झाडाला. सगळ्या दुष्काळ भागातल्या शेतकऱ्यांनी याचा अत्यंत गांभीर्यानं विचार करावा. याच्यामध्ये गोडं तेल हे खूप मोठ्या प्रमाणावर आपण आज निर्यात करतो आहे. सीमारुबा हा अतिशय चांगला स्रोत आहे. याच्या व्यतिरिक्त याच्यापासून खतं आणि बरेच आणखी काही बाय प्रॉडक्ट होतात. तर महाराष्ट्रातल्या पर्टिक्युलरली दुष्काळी शेत शेतात जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी याचा खूप गांभीर्यानं विचार करावा. कडुलिंबासारखं झाड आहे, पाण्याची गरज अत्यंत कमी आहे आणि वर्षानुवर्षे उत्पन्न देणारं हे झाड आहे. हा एकूणच प्रकल्प पाहून मला अतिशय आनंद वाटला, कारण सीमारुबाचा माझा अभ्यास दोन हजार पाच सहापासून होता.